नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वेगळा पदार्थ बनवून दाखवणार, तो म्हणजे चीक. चीक हा आपल्या कच्च्या दुधापासूनच बनतो, पण आज मी तुम्हाला कच्चं दूध नसताना सुद्धा चीक कसा बनवायचा ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. चला तर बघूया कसा बनवायचा. तर साहित्य बघा, इथे काय काय लागते तुम्हाला दाखवते. इथे मी 1 लिटर दूध घेतले आणि गरम करायला ठेवलेले आहे. हे 1 लिटर दूध आहे. हे पाव किलो साखर घेतली आहे आणि 1 कप भरून पाणी घेतले. आणि हा मेन पदार्थ म्हणजे हा आहे तो म्हणजे चायना ग्रास. याला चायना ग्रास बोलतात. हे आपल्याला म्हणजे असं होलसेल मार्केटमध्ये किंवा डीमार्टमध्ये वगैरे मिळून जातो. हे जे चायना ग्रास आहे, तर हे एक पॅकेट घेतले मी. तर एक पॅकेट 1 लिटर दुधाला हा 1 लिटर एक पॅकेट आपल्याला लागतो. तर चला कसं बनवायचं बघूया. इथे बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे. आपल्याला असंच उकळवायचं आहे दूध. आणि इथे जे आपण कपभर पाणी घेतले त्या पाण्यामध्ये हे चायना ग्रास आहे ना, हे आपल्याला असं टाकायचं आहे. असं टाकायचं आहे आणि आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे. तर हे मी गॅसवर ठेवते. हे आपल्याला ना मेल्ट करून घ्यायचंय. तर हे पूर्णपणे मेल्ट करून घेऊया आपण. तर इथे बघा आपण हे मेल्ट करायला ठेवलेले आहे. आता हे मेल्ट होतंय तोपर्यंत आपण ह्या दुधामध्ये ही साखर टाकून घेऊया. हे साखर टाकून घेतली की आपल्याला हे हलवत राहायचंय, साखर खालती लागेल. आणि असंच आपल्याला 5 ते 10 मिनिटं ह्याला असं उकळी येऊ द्यायचे आणि असं मध्ये मध्ये असं हलवत राहायचंय. तर हेही उकळतंय आणि आपलं चायना ग्रासचं हे मिश्रण सुद्धा बनतंय. हे 5च मिनिटात आपलं हे तयार होणार आहे चायना ग्रासचं. ह्याला आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचंय. तर बघा ह्या पद्धतीचं असं बनतं आपलं चायना ग्रासचं मिश्रण आहे ना, या पद्धतीचं बनतं. म्हणजे याला अजून आपल्याला अजूनही मेल्ट करायचंय, अजूनही पूर्णपणे मेल्ट नाही झालं, तर अजून सुद्धा आपण याला मेल्ट करून घेऊ. तर इथे बघू शकता आपलं चायना ग्रासचं मिश्रण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार होतं. आणि आता हे मिश्रण काय करायचं आपल्याला, या दुधामध्ये ओतायचे. ह्या दुधाला उकळी आलेली आहे आणि आता हे आपण हे दुधामध्ये ओतून घेऊ. आणि याला परत आपल्याला 5 मिनिटं असं हलवत राहायचंय.
तर इथे बघा 10 मिनिटं आपण ह्याला उकळून घेतले आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे दूध आहे ना आपल्याला एका असं भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये तुम्ही ओतून ठेवलं तरी चालेल, असं ओतून घ्यायचंय आपल्याला हे. आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झालं की मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. तर हे पूर्णपणे थंड करून मी फ्रीजमध्ये ठेवून नंतर तुम्हाला दाखवते. आणि आता बघा यामध्ये मी वेलची पावडर टाकते. तर इथे बघू शकता आपला चीक एकदम मस्तपैकी सेट झालेला आहे या पद्धतीने तुम्ही बघा. आणि तो काय केला मी म्हणजे थंड होऊ दिला आणि 1 तास फ्रीजमध्ये सुद्धा ठेवला आणि त्यानंतर थंड झालाय मस्त. आता गरमीमध्ये थंड थंड खायला सुद्धा छान असं लागतो. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. पहिलं आपण काय करू, साईड अशा काढून घेऊया. आणि आता आपण अशा त्याच्या वड्या कट करूया. एकदम अशा छान अशा वड्या सुद्धा कट होतात याच्या एकदम. आता एक वडी तुम्हाला मी काढून दाखवते. छानपैकी वडी सुद्धा निघाली, तुम्ही बघू शकता. आणि थंड थंड आहे, उन्हाळ्यामध्ये असं थंड खायला वेगळं काहीतरी छान असा पदार्थ. एकदम स्मूथ अशा वड्या आहेत निघाल्यात, एकदम हातात सुद्धा येत नाही ती वडी, अशी काढता सुद्धा येत आहे, एकदम असं स्मूथ त्याचं टेक्स्चर असं झालेलं आहे. बघा अशा या पद्धतीने आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीच्या वड्या म्हणजे चीक असं आपल्याकडे कच्चं दूध नसताना सुद्धा आपण कशा पद्धतीने बनवू शकतो ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. फक्त आपल्याला पाहिजे आहे चायना ग्रास. तर चायना ग्रास आपल्याला दुकानामध्ये भेटतं, तर ते तुम्ही आणून बनवून बघा वड्या कशा होतात ते. उन्हाळ्यामध्ये खायला नक्की बनवा तुम्ही, थंड थंड असं छान लागतं. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.